नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, हा जो व्हिडिओ पाहता तुम्ही, हा व्हिडिओ मागच्या गुरुवारी जी आपली राजस्थानी बोकडांची गाडी आली होती त्या गाडीतला तुम्हाला हा व्हिडिओ बघायला भेटतो आणि ही पब्लिक तुम्हाला बघायला भेटते. आपल्यापाशी दर गुरुवारी गाडी येते, तर दर गुरुवारी तुम्हाला अशी पब्लिक बघायला भेटणार आहे, कारण की आपण क्वालिटी आणि क्वांटिटी ही ग्राहकांना पुरेल या हिशोबात आपण बोकड वगैरे खरेदी करत असतो आणि इकडे बोकड वगैरे विकत असतो, जेणेकरून ग्राहकांना देखील पुरेल या हिशोबात. तर तुम्ही पाहू शकता इथं ही एक मोठी ट्रक आहे, याच्यानंतर एक पिकअप आहे. जवळपास आपल्या मित्रांनो या ट्रकमध्ये काही बच्चे असतात आणि पिकअपमध्ये फुल बच्चे असतात. टोटल दोनशे ते अडीचशे बच्चे आपण राजस्थानवरनं खरेदी करून इकडे ते बच्चे विक्री करत असतो. आपली गाडी फक्त दर गुरुवारी असते आणि दर गुरुवारीच तुम्हाला बोकड खरेदीसाठी भेटतील, इतर दिवस तुम्हाला बोकड भेटणार नाहीत. आता राहिली गोष्ट बोकडांची, तर बोकड कुठल्या जातीचे आहेत? बोकड हे राजस्थानी जातीमध्ये आहेत. राजस्थानीमध्ये शिरोई, गुजरी, अजमेरी आणि कोटा अशा चार जातीमध्ये तुम्हाला बोकड बघायला भेटतील. जर अडीचशे बोकड आहेत तर अडीचशे पैकी मित्रांनो कमीत कमी दीडशे दोनशे बोकड ओरिजिनल असतात, बाकी पन्नास साठ बोकड हे थोडे क्रॉसमध्ये तुम्हाला बघायला भेटतील. पण त्यांची जर क्वालिटी चांगली असली तर बरेच कस्टमर घेणं पसंत करत असतात. बाकी तुम्हाला गुजरीमध्ये, अजमेरीमध्ये, कोटामध्ये आणि शिरोईमध्ये तुम्हाला बोकड वगैरे बघायला भेटणार आहेत. तुम्ही पाहू शकतात या ट्रकमधून बाकी बाकी बच्चे उतरत आहेत, तुम्ही पाहू शकता. हे बघा, तर गाडी ही दर गुरुवारी असते. आता येत्या गुरुवारी देखील एकतीस जुलै दोन हजार पंचवीस ह्या महिन्यामध्ये पाच गुरुवार पडले, तर येत्या गुरुवारी देखील ही गाडी येणार आहे. तर जर तुम्हाला बोकड घ्यायचे असतील तर मला तुम्ही लवकरात लवकर संपर्क साधा. जर बुकिंग अमाऊंट टाकत असणार तर तरीही बेस्ट, नाही पण बुकिंग बुकिंग अमाऊंट टाकली तरी पण बेस्ट आहे. फक्त येणं कन्फर्म असेल तरच कॉल करा, विनाकारण फक्त आकाश भाऊ आम्हाला यायचं आहे आणि ऐन वेळेस कॅन्सल करत असाल तर प्लीज तसे कॉल करू नका. ज्या दिवशी तुमचा यायचा प्लॅन झाला त्या दिवशी कॉल करा. प्रत्येक गुरुवारी, दर गुरुवारी आपला राजस्थानी बोकडांचा माल हा तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तुम्ही कधीही कॉल करा, तुम्हाला दर गुरुवारी आपल्यापाशी बोकड हे भेटणार आहेत. येथं मित्रांनो जवळपास तीन महिन्यापासून तर पाच साडेपाच महिन्यापर्यंतचे बोकड तुम्हाला बघायला भेटतील. आणि वजनाचा विचार करायला गेलो तर बारा तेरापासून तर अठरा वीस किलोपर्यंतचे तुम्हाला बोकड बघायला भेटतील. आता बरेच लोक मला फोन करतात, जसं मी बोलतो की पाच हजारपासून तर साडेसातपर्यंत आपल्यापाशी बोकड आहेत, तर बरेच लोक फोन करतात आकाश भाऊ आम्हाला साडेचारचे बोकड पाहिजेत. तर मित्रांनो साडेचारचे बोकड असतात पण ते आमच्या हातधरणीचे असतात. आता समजा ही गाडी उतरती, आता ह्या गाडी उतरताना ज्याला जो बोकड पटला त्यांच्या हातधरणीचा ते बोकड ते घेतील, पण ज्याला साडेचारची रेंज पाहिजे तर आम्ही जे बोकड देऊ ते तुम्हाला साडेचारमध्ये घ्यावे लागतील, म्हणजे आमच्या हातधरणीचे. मागाशी काय झालं माहिती का, आपण साडेचारची रेंज दिली, भरपूर लोकांचा प्रतिसाद चांगला भेटला साडेचारच्या रेंजला. पण इथं आल्यानंतर मित्रांनो कस्टमर काय करायचे, साडेचारचं टोकन देऊन ठेवायचं आणि इथं आल्यानंतर ते बोकड साडेपाचची किंवा साडेसहाची रेंज पकडायची आणि साडेचारला ते बोकड मागत होते. तर हा कुठंतरी घोळ होत होता, म्हणून आपण परत पुन्हा सांगितलं की साडेचारची रेंज आपल्यापाशी नाही आहे. तरी समजा एखादी कस्टमर बोललं की आम्हाला साडेचारची रेंज पाहिजे, तर मित्रांनो आम्ही तुम्हाला आमच्या हातधरणीचे बोकड बांधून देऊ. आता त्यांचं अंदाजे वजन किती असणार आहे, आठ किलोपासून तर अकरा किलोपर्यंत. हा जी पट्टी राहील पट्टीमध्ये काही आठ किलोची राहतील, काही नऊ किलोची, काही दहा किलो, तर काही अकरा किलो. हायेस्ट रे वेट अकरा आणि कमीत कमी आठ किलो. आठ किलोच्या खाली तुम्हाला ते भेटणार नाही. आठ किलोच्या वर आणि अकरा किलोच्या आत असे तुम्हाला साडेचारमध्ये तुम्हाला भेटणार आहे. पाहू शकता तुम्ही. आता पुढे तुम्हाला पिकअप पण उतरताना दिसेल, पिकअप मधले बोकड बघायला भेटेल. आता जसे बोकड पट्टा ज्याला जे पट्टा ते बोकड घेत आहे तुम्ही पाहू शकतात. आणि जवळपास मित्रांनो दोनशे अडीचशे बोकड असतात, त्याच्यामध्ये काहीच हरकत नाही. तुम्हाला दहा पाच जेवढे घ्यायचे असतील फटाफट तुम्ही ते बोकड धरू शकतात. आणि त्याची समजा मोठी ऑर्डर आहे तर मोठी ऑर्डरला मित्रांनो असं राहील, तुमची मोठी ऑर्डर जर असेल कोणाची चाळीस बोकडांची पन्नास बोकडांची तर तुम्हाला शंभर टक्के ती ऑर्डरनुसार तुम्हाला तो माल दिला जाईल आणि तो पण खात्रीशीर तुम्हाला तो माल दिला जाईल. आणि मित्रांनो असा विषय नाही, टोकन टाकला म्हणजे टोकन जर टाकलं तुम्ही ते घ्यायला आले, तुम्हाला जर क्वालिटी पसंत नाही आली किंवा तुम्ही किमतीमध्ये नाही बसले तर तुम्हाला ते टोकन वापस केलं जाईल. हे एवढं शंभर टक्के तुम्हाला सांगतो. तुम्ही पाहू शकता. आता एवढी जर पब्लिक मित्रांनो, आता बघा ही पिकअप आहे, एवढी जर पब्लिक आपल्यापाशी इथं आलेली आहे याचा अर्थ मित्रांनो कुठं ना कुठं आपली क्वालिटी आणि आपला रेट हे लोकांना पुरे योग्य आहे म्हणून लोक इथपर्यंत येत आहे. बघा ही शिरोहीची क्वालिटी तुम्ही पाहू शकता. तिकडे आता लोक बांधतायत, दावणी बांधतायत. आता ते तिकडे दावण बांधते, ते दावण संभाजीनगरला ते बोकड गेलेले आहेत. हां, काही मागच्या हप्त्याला सिन संगमनेरला गेलेत, काही पारनेरला गेलेत. हां, असे बाकी लोकल मार्केट लोकलचे आमचे तिथले काही दोन दोन चार चार घेणार असतात. आता हे दादा इकडे उभे काही इन केलेले, हे दादा संगमनेरचे होते, यांना आपण मागच्या आठवड्यात बोकड वगैरे दिले हा ना. तर मित्रांनो लांबचे पण तुम्ही जर असले तर बिनधास्त बेफिकर या, एक रुपया तुमचा कुठं जात नाही. हे काय राजस्थान नाही आहे, हे आपलं महाराष्ट्र आहे सगळ्यात महत्त्वाचं. इथं तुमचा एक रुपया कुठं जाणार नाही. तुम्ही टोकन दिलं बी नाही बी दिलं काही टेन्शन नाही. मित्रांनो रायगडचे लोक रायगडचे लोक आपल्यापाशी हिंमत करून एवढं लांब आले ते, आणि ज्यावेळेस त्यांना माल भेटला त्यावेळेस एवढे खुश झाले की आकाश बा मी खूप लांब आलो होतो तुमच्यापाशी, म्हणे कुठंतरी मनामध्ये एक असतो ना व्ह्यू की काय होईल काय नाही, एवढं लांब जायचं आपल्याला, खानदेशात जायचं म्हटल्यावर कुठेतरी असतो मन लोकांच्या मनात. पण मित्रांनो सगळे लोक सारखे नसतात. विषय असा आहे, आपण जेवढ्यांची ॲड करतोय, जेवढ्यांची आपण जाहिरात करतोय तर खात्रीशीर तुम्हाला माल तिथं भेटेल, काही अडचण नाही. काठेवाडी असो, राजस्थानी असो किंवा अजून कुठल्या जातीचे आपण ॲड केलेले असो, तुम्हाला खात्रीशीर माल भेटेल. एवढी पब्लिक आलेली मित्रांनो, ही पब्लिक सगळी विश्वासावर आपल्यापर्यंत इथं आलेली आहे की माल इथं आपल्याला विश्वासावर माल भेटेल, चांगल्या क्वालिटीचा माल भेटेल, या हिशोबाने सगळी पब्लिक इथपर्यंत आपली आलेली आहे. तुम्ही पाहू शकतात. हे बघा धरणं वगैरे चालू आहे. तर येथे जी गाडी असणार मित्रांनो, या गुरुवारी गाडी येणार आहे. गा-, गाडी येईल ही एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी. ज्याला घ्यायचं असेल त्यानेच कॉल करावा. तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगून दिलेले किमती हे पाच हजारापासून तर साडेसातपर्यंत आहे. बोकड तीन महिन्यापासून तर साडेपाच महिन्यापर्यंतचे आहेत. वजन बारा तेरा किलोपासून तर अठरा वीस किलोपर्यंत आहेत. जर ज्याला कोणाला साडेचार हजारचे बोकड घ्यायचे असतील तर त्यांना सांगू इच्छितो आठ हजार आठ किलोपासून तर अकरा किलोपर्यंतचे तुम्हाला बोकड भेटतील. ते आमच्या हातधरण्याचे, त्याला कॉल करून घ्या तसं.